छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घटांब्री येथील शेतकरी संतोष पंडित यांच्या चाळीस आर जमिनीचे तथा पन्नास फूट विहिरीचे अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालंय एक मका पीक व पस्तीस फूट विहीर पूर्ण काढून गेल्यामुळे या शेतकऱ्यावर आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे उन्हाळ्यात व्याजाने पैसे घेऊन एम आर जे एस योजनेच्या माध्यमातून विहिरीचे काम केले होते आणि अजून शेवटचे बिलही शासनाने त्यांच्या खात्यात जमा केले नाही हे एक संकट आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे तर अतिवृष्टीमुळे संकट तर या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे शासनाने याचा त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे मी सिल्लोड तालुक्यातील घटरे येथील शेतकरी आहे रात्रीच्या झालेल्या मुसळधार पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात माझ्या शेतीचे नुकसान झालेले आहे आणि मागेच मागच्या उन्हाळ्यामध्येच मी एम आर जेसमधून विहीर व्याजाने पैसे काढून खोदलेली आहे आणि ती विहीर पन्नास फूट खोदलेली आहे आणि आता या अतिदृष्टीमुळे ती पस्तीस फूट पूर्ण गाळाने बुजलेली आहे आणि एक एकर एक मक्कासुद्धा या अतिदृष्टीमुळे वाहून गेलेले आहे तर आज रोजी मी बँकेचे कर्ज व इतर खाजगी कर्ज कसे फेडायचे हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि आज माझ्यावर आत्महत्या के पर केल्याशिवाय पर्याय नाही असेही मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणून एक संदेश देतो आहे की मला लवकरात लवकर या ठिकाणी अधिकाऱ्यांना पाठवून पंचनामा करण्यात यावा व लवकरात लवकर या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी नसता मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही